नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी बाबा चॅनलमध्ये मी शुभम इंगोले आपलं सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, साधारण आता आपला दहावा महिना चालू झालेला आहे आणि या महिन्यामध्ये आपली जो तूर पीक आहे, तूर पिकावर जर आपल्याला अशा प्रकारचे लक्षणं दिसून येत असतील, हे बघा इथे पानावर पिवळे पिवळे टिपके पडलेले आहेत. त्याचप्रमाणे जो आपला रस्ट रोग असतो त्याच्यासारखे तांबेऱ्याचे सुद्धा टिपके याच्यावर पडलेले आहेत. तर हे जे टिपके असतात याचं लक्षण काय आहे शेतकरी बांधवांनो, हे एक वांझ रोग जो असते म्हणजे स्टरिलिटी मोझॅक व्हायरस जो असतो त्याच्यामुळे हा वांझ रोग आपल्या तूर पिकावर येतो. तर शेतकरी बांधवांनो, याचा जर आपल्याला कंट्रोल करायचा असेल तर या स्टेजमध्ये तरी याचा कंट्रोल करणं शक्य नाही. पण जेव्हा आपली तूर पीक साधारण जवळपास नव्वद दिवसाची असते, म्हणजे आपली सोयाबीनची दुसरी किंवा तिसरी फवारणी चालू असते, त्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, हे जे तूर पीक असते याच्यावर आपल्याला थायमिथोक्झाम घटक असलेलं कोणत्याही चांगल्या ब्रँडचं कीट कीटकनाशक किंवा बिटासायहॅलोथ्रिन असलेलं कोणत्याही चांगल्या ब्रँडचं कीटकनाशक किंवा ॲसिटमाप्राईड असं घटक असलेलं कोणत्याही चांगल्या ब्रँडचं कीटकनाशक आपल्याला स्प्रेमधून वापरायचं आहे. आणि जैविकमध्ये जर वापरायचं झालं तर बिव्हेरिया किंवा आपलं मेटारायझम घटक असलेलं किंवा आपलं एन्टोमोपॅथोजेनिक निमेटोड असं घटक असलेलं आपल्याला कीटकनाशक वापरायचं आहे. आणि शेतकरी बांधवांनो, हा जो व्हायरस आहे तो कशामुळे पसरतो, जे आपली पांढरी म्हशी असते आपल्या सोयाबीन पिकावर येण्यावर किंवा आपले जे फ्रूट क्रॉप असतात त्याच्यावर येणारी पांढरी माशी, त्याचबरोबर जे लाल कोळी असते या दोन्ही मुळे याच्यावर हा रोग प्रसर पसरतो. लाल कोळी म्हणजे इरिओफाईड माईट म्हणून एक लाल कोळी येते, तिच्यामुळे हा जास्त प्रमाणात पसरतो. आणि तुम्ही जर विचारत असाल हा कोणत्या व्हेरायटीवर जास्त प्रमाणात येतो, तर तूर पिकातील जी आपली चारू व्हेरायटी आहे आणि आपली जी जुनी मारुती आणि निर्मल व्हेरायटी आहे या तिन्ही व्हेरायटीला हा ससेप्टेबल आहे, म्हणजे याच्यावर जास्त प्रमाणात येतो. पण हा रोग जे आपल्या संशोधित वाण आहेत जसं की बी डी एन सातशे सोळा आहे, ग्रीन गोल्डची शंभर नंबर आहे, अशा तुरीवर हा अत्यंत कमी प्रमाणात येतो किंवा नगण्य प्रमाणात येतो. तर शेतकरी बांधवांना, आता जर आपल्याला हा कंट्रोल करायचा असेल तर हा कंट्रोल निश्चित प्रमाणे आपलं नव्याण्णव टक्के होणारच नाही. तर आपले कष्ट न वाया घालता आपण काय करायचं आहे, ही जी तूर पीक आहे ही तूर पीक तशीच रोटावेटरच्या साहाय्याने जमिनीत दाबून त्याच्या जागी आपल्याला कोणतंही जे रब्बीतलं क्रॉप आहे जसं की आपलं गहू आहे, हरभरा आहे, चिया आहे, असं आपल्याला याच्यावर रब्बीतलं क्रॉप घेता येईल. तर शेतकरी बांधवांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल कृषी बाबा सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.